माता मेंदडी कोण आपण सुद्धा गणवेशासह हजर राहायचं आहे, याची नोंद घ्या. पाहूया श्री गणेश खरसई संघाकडून उत्कृष्ट अशी रेडिंग. त्याचप्रमाणे प्रतिस्पर्धी संघ गावदेवी आदिवासी मेंदडी कोण, दोन्ही संघ तुल्य मूल्य आहेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी संघाकडून 14 नंबर जर्सी परिधान केलेले उत्कृष्ट अशी रेडिंग, छान सुंदर. ते रिकाम असे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 13 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
दोन्ही पण दिसलं पाहिजे.
छान सुंदर.
पुरा झिरोवर ठेवलं रे, लॉंगला पाहिजे तो किंवा वरतून पाहिजे.
ते रिकाम असे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी संघाकडून मेंदडी कोण 4 नंबर जर्सी परिधान केलेले आणि छान सुंदर एक गड्याचा बली घेऊन ते रिकाम असे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून थर्ड रेडसाठी आलेले. जय श्रीराम तुरुंबाडी संघाचे प्रतिनिधी कुठे असेल तर माईक पाशी भेट द्या. जय श्रीराम तुरुंबाडी. यापुढे होणारा सामना भावकोमाता मेंदडी कोण वर्सेस अमरदीप बनोटी. दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहायचा आहे, याची नोंद घ्या.
खरसई आणि मेंदडीचा मिक्स आहे.
पाहूया पुन्हा एकदा आदिवासी संघाकडून छान सुंदर अशी पक्कड श्री गणेश खरसईकडून. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेले श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
आणि 5 पॉईंट घेऊन ते रिकामच ते मागे परतले. श्री गणेश खरसई संघाचे उत्कृष्ट असे रेडिंग केले त्याने. छान सुंदर. गावदेवी आदिवासी मेंदडीकोण 9 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि 2 गड्याचा बळी घेऊन ते रिकामे असे मागे परतलेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. यापुढे होणारा सामना अमरदीप बनोटी वर्सेस भावकोमाता मेंदडीकोण. दोन्ही संघांनी गणवेशाचा हजर राहत आहे याची नोंद घ्या. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल.
टेक्निकल पडते.
पाहूया पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी मेंदडीकोण संघाकडून. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
संतूचा फायदा आहे. काय तुझ्यावर टाकून बघायचं तुझा पोरगी.
पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 10 नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून थर्ड रेडसाठी आलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. 2 विरुद्ध 1 अशी लढत देत आहेत आणि सहजरित्या त्याने एक गडीचा बली घेऊन रिकामाचे मागं परत आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा आई गावदेवी आदिवासी वाडी मेंदडीकोण. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. आणि उत्कृष्ट असे पक्कड.
फोन ना लागला रे.
यापुढे होणारा सामना अमरदीप बनोटी वर्सेस बावकोमाता मेंदडीकोण.
आला फोन तो निघालाच गेले.
छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
13 झाले ना? 13 13 ऑल आउट झाली ना.
पुन्हा एकदा आई गावदेवी आदिवासी संघाकडून मेंदडीकोण सुंदर दोन गड्याचा बली घेऊन ते रिकाम मागा त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा
लावलाय लावलाय. दोन ना रे.
श्री गणेश खरसई संघाकडून.
कुणी श्री गणेश संपला, ओव्हर झाला त्यांचा, टाइम आउट ओव्हर झाला.
ए मेदो
14-5.
ए मेदो तेच खाली होतं रे जरा.
15-5 कन्फर्म करतो आपल्याला.
हा हा
कन्फर्म करतो.
1000 रुपये आण.
चांगला आहे पोरांना.
16-5 16-5.
समोर ये.
सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी बांबूला हात लावू नये. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, कोणी बांबूला हात लावू नये याची नोंद घ्या. त्याचप्रमाणे सन्मान्य श्री क्रीडांगणाच्या परिसरात कुठे सन्मान्य श्री रेवली गावचे अनंत पाटील पोलीस पाटील कुठे असेल तर व्यासपीठावर येण्याची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. यापुढे होणारा सामना भावकोमाता मेंदडीकोण वर्सेस अमरदीप बनोटी. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या दोन्ही संघांनी. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन सन्मान्य श्री रेवली गावचे अनंत पाटील पोलीस पाटील हे आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद. चला, यापुढे होणारा सामना भावकोमाता मेंदडीकोण अमरदीप बनोटी. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या. त्याचप्रमाणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेले सन्मान्य श्री अनंत पाटील पोलीस पाटील यांचा सत्कार आमच्या चिंचमाता क्रीडा संघाचे अध्यक्ष प्रितेश हरिचंद्र नागते यांना मी विनंती करत शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
रिंगटोन वाजतय, ऐकू येतय, कानाशी माझा फोन रिसीव्ह करतय, मी हलव हलव बोलतय, पण ती रॉंग नंबर
सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. चालू सामन्यामध्ये गुणफलक आहे गावदेवी आदिवासी वाडी 9 गुण आणि श्री गणेश खरसई 18 गुण. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
सांगतय. रिंगटोन वाजतय.
चालू सामना संपताच भावकोमाता मेंदडीकोण अमरदीप बनोटी कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही याची सर्व संघांनी नोंद घ्या.
हॅलो, आलास काय?
पंचा 18 आलेत ना?
आता नाही मला कशाचा तोटा, अरे माझा बाबूला.
9 9 18. हा ठीक आहे. 9 18 18 9
आलीच रे पोरा. भावको माझा तो ना आलाय, शेवाले ना आलाय पोरा.
थांब थांब साहिल थांब.
चला पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी मेंदडी संघाकडून उत्कृष्ट असे रेडिंग पाहायला भेटत आहे ती गावदेवी आदिवासी संघाकडून मेंदडी कोण. छान सुंदर ते रिकामसे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई 4 नंबर जर्सी परिधान केलेले पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. ज्यांनी आपला संघ उंच शिखरावर ठेवलेला आहे असे 4 नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू
आलं पोरं आली बोलला तो, जेवायला नाही येणार. पोरं आली बोलला.
पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. रामदास कांबळे कुठे असेल तर माईक पाशी भेट द्या. रामदास कांबळे चिंचमाता क्रीडा संघाचे क्रीडा प्रमुख कुठे असाल तर आपण माईक पाशी भेट द्यायचा आहे. रामदास कांबळे आणि निलेश कांबळे.
थोडा जोर ना करो.
खर्चाचा गट आहे.
बाईक चालू आहे रे.
उत्तम भाऊ गावाला
हॅलो हॅलो पाहूया आई गावदेवी आदिवासी वाडी.
बकऱ्या म्हशी पाजायला कोण
छान सुंदर 3 गडी घेऊन आपल्या तंबूत पोचले आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी का करत आहेत.
बकऱ्या चालू घ्या. 20-12. तू नीटली फक्त, मी वरती वाढवतो बरोबर. सांगतोय कन्फर्म.
या पुढे होणारा सामना भावकोमाता मेंदडी कोण अमरदीप बनोटी, काळभैरव काळसुरी, श्लोक गार्मेंट खरसई, वेतालेश्वर मेंदडी, आई जाकमाता खरगाव बुद्रुक, सोमजाई क्रीडा मंडळ खरसई, सोमजाई भैरव आगरवाडा. ज्या ज्या संघाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्या सर्व संघांना विनंती आहे की आपण वेळेवर हजर राहायचं आहे याची नोंद घ्या. कोणत्याही संघाला वेळ दिले जाणार नाही.
पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून ते रिकामासे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी संघाकडून. उत्कृष्ट असं खेळाडू, छान सुंदर. पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी संघाकडून मेंदडी कोंब पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
माणसं ए साहिल, माणसं मोज.
छान सुंदर. यापुढे होणारा सामना भावकुमाता मेंदडी कोण अमरदीप बनोटी. चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
हॅलो.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटं, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
हॅलो.
सामना संपायला शेवटचे 5 मिनिट.
22 12 12 22.
मुंबई शिवशक्ती किशोरी 17 वयोगट. मुंबई शिवशक्ती किशोरी.
श्री गणेश खरसई 22, गावदेवी आदिवासीवाडी 12 गुण. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
मुंबई शिवशक्ती किशोरी गट या संघामध्ये कुमारी वेदिका नागेश माली गणेशनगर व अमिषा देवजी कांबळे यांची गणेशनगर मधून किशोरी शिवशक्ती किशोरी 17 वयोगट या संघामध्ये निवड झाल्याबद्दल आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे दोघींचं अभिनंदन आणि त्यांना आमच्या चिंचमाता क्रीडा संघातर्फे दोघींचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आहोत.
दोन्हीकडे आहे काय?
आमचे चिंचमाता संघाचे चिंचमाता नृत्य कला पथकाचे
14 ते 20.
सामना संपायला शेवटची 4 मिनिट.
हरिचंद्र नागती यांना विनंती आहे की दोघींना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
यापुढे होणारा सामना भावकुमाता मेंदडीकोण अमरदीप बनोटी. दोन्ही संघांनी चालू सामना संपताच
कुमारी वेदिका नागेश माली पुढे जा, पुढे जा.
त्याच्यावर घे ना.
प्रेक्षकांना विनंती आहे की या दोघींचं पण टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. वेदिका नागेश माली व अमिषा देवजी कांबळे शिवशक्ती किशोरी 17 वयोगट या संघामध्ये त्यांची निवड झालेली आहे. दोघींना सुद्धा पुढील
15 झाले ना?
खेळण्यासाठी आमच्या क्रीडा संघाकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
15-23.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे.
एक पॉइंट दिला ना.
यापुढे होणारा सामना भावकोमाता वेंगडीकोण अमरदीप बनवटी. दोन्ही संघांनी चालू सामना संपताच
आले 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 रे, आले आले, सांग त्यांना. आली पोरा ती, फक्त हात खाली.
भावको माता आपला विनंती आहे की आपण गणवेशासह हजर व्हायचा आहे. सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघांना विनंती आहे. अमरदीप बनोटी, भावको माता मेंदडी कोण.
राहू दे स्क्रीन होती.
पाहूया गावदेवी आदिवासी संघाकडून चार सुंदर उत्कृष्ट अशी पक्कड श्री गणेश खरसई संघाकडून. सामना संपा शेवटची 2 मिनिटे.
कुठं तर झाला, मारला त्याला. 30.
पाहूया पुन्हा एकदा श्री गणेश खरसई संघाकडून उत्कृष्ट अशी रेडिंग केलेली आहे. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. पुन्हा एकदा गावदेवी आदिवासी मेंदडी संघाकडून उत्कृष्ट अशी चढाई करत आहेत ते. सामना संपायला शेवटचा लास्ट मिनिट.
32, 32-15.
आता कशाला स्कोर?
पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत श्री गणेश खरसई संघाकडून.
बरोबर आहे.
चला यापुढे सामना अमरदीप बनोटी वर्सेस भावकोमाता मेंदडीकोण. दोन्ही संघांनी सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्यायचा याची नोंद घ्या.
तर लोन.
चला, ग्राउंडची व्यवस्था करायचं आहे. स्वयंसेवक पाणी मारून घ्यायचं आहे लवकरात लवकर.